नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. खासदार प्रणिती शिंदे यांच्या विजयाने अक्कलकोट तालुक्यात काँग्रेस पक्षाला बळ. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत सोलापूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे या चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर हजार मताधिक्याने विजयी झाले आहेत. आमदार प्रणिती शिंदे या खासदार झाल्याने अक्कलकोट तालुक्यात काँग्रेस पक्षाची ताकद वाढण्यास मदत झाली असून याचा परिणाम हा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत होणार आहे असे चित्र दिसत आहे. काँग्रेस पक्षाच्या विजयामुळे भाजपाला आत्मपरीक्षण करावे लागणार असून मतदारांचा बदललेला मानसिकता लक्षात घेऊन काम करावे लागणार आहे. काँग्रेस महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी उमेदवारी जाहीर होताच अक्कलकोट तालुक्यात प्रचारावर जोर दिला होता. अतिशय आक्रमक प्रचार करत त्यांनी भाजपावर टीका केली होती. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघ पिंजून काढला होता. याला माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, काँग्रेस तालुका अध्यक्ष शंकर म्हेत्रे व इतर काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी साथ दिली होती. या सर्वांमुळेच भाजपाला दोन हजार एकोणीस साली लोकसभा निवडणुकीत सत्तेचाळीस हजार मताधिक्य मिळालेले असताना या लोकसभा निवडणुकीत कमी झाले आहे. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात दोन लाख बारा हजार आठशे दोन मतदान झाले. यामध्ये भाजपाला एक लाख सात हजार दोनशे एक्क्याण्णव तर काँग्रेस पक्षाला सत्त्याण्णव हजार नऊशे चौपन्न इतके मते मिळाली आहेत. या लोकसभा निवडणुकीत भाजपाला केवळ नऊ हजार दोनशे सत्त्याण्णव मतांचे मताधिक्य मिळाले आहे. यामुळे भाजपात चिंतेचे वातावरण पसरले आहे. भाजपा जिल्हाध्यक्ष तथा आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी आमदार राम सातपुते यांच्या प्रचारासाठी दंड थोपटले होते. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील विकास कामांना मिळालेला निधी पाहता याचा परिणाम हा लोकसभा निवडणुकीत दिसेल असे राजकीय जाणकारांचे मत होते. पण लोकसभा निवडणुकीत शेतकरी प्रश्न, मराठा आरक्षण, संविधान सुरक्षा, सिद्धेश्वर साखर कारखान्याचे चिमणी प्रकरण, धार्मिक वाद, महागाई, बेकारी हे मुद्दे प्रभावी ठरले. यामुळेच भाजपाचे मताधिक्य घटले असे म्हणावे लागेल.
भाजपाचे उमेदवार आमदार राम सातपुते यांची प्रचारादरम्यान दमबाजीची भाषा हाही मतदारांच्या चर्चेचा विषय ठरला होता. काँग्रेस महाविकास आघाडी व बा व भाजपा महायुतीच्या नेत्यांनी लोकसभेसाठी चांगलीच कंबर कसली होती. सोशल मीडियावर काँग्रेस महाविकास आघाडी व भाजपा महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये चांगली चर्चा रंगली होती. भाजपाची केंद्रात आणि राज्यातील सत्ता पाहता अक्कलकोट तालुक्यातील भाजपा उमेदवारास किमान चाळीस ते पन्नास हजाराचे मताधिक्य मिळेल अशी चर्चा सोशल मीडियावर सुरू होती. या चर्चा केवळ हवेतच विरल्या असून मतदारांनी मात्र बदल हवा या दृष्टीने काँग्रेस महाविकास आघाडीला मतदान केले आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांच्या आक्रमक प्रचारामुळे मतदारांनी त्यांना भरभरून मतदान केले आहे असे बोलले जात आहे. मागील काही निवडणुकीत काँग्रेस पक्ष अक्कलकोट तालुक्यात बॅकफूटला गेल्याचे दिसत होते. आता खासदार प्रणिती शिंदे यांच्यामुळे तसेच माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, शंकर म्हेत्रे यांच्यामुळे काँग्रेस पक्षाला ऊर्जा मिळाल्याचे दिसत आहे. तर भाजपाचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांना आपला गड राखण्यासाठी पुढील काळात प्रयत्नाची पराकाष्ठा करावी लागणार आहे. लोकसभा निवडणुकीचे परिणाम हे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीवर होणार आहेत. याचे सातत्य काँग्रेस पक्षाच्या स्थानिक नेते मंडळींना राखावे लागणार आहे. भाजपा महायुतीच्या नेत्यांनाही पुढील काळात अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात सतर्क राहावे लागणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालाने विधानसभेची राजकीय समीकरणे बदलणार का हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे.